नैसर्गिक पद्धतीने होळीचे रंग तयार करणे. धुळवडीसाठी पहिली तयारी ही रंगाची असते. बाजारात तसे हवे तेवढे आणि हवे ते रंग मिळू शकतात, पण समस्या अशी असते की हे रंग रासायनिक असतात. रासायनिक रंगांनी जळजळ, ॲलर्जी, पोटाचे विकार उद्भवू शकतात. हे सगळं माहीत असूनही लोकांची पसंती रासायनिक रंगांनाच असते, कारण रासायनिक रंग सहज उपलब्ध असतात आणि कमी खर्चिक पण असतात. तर आपण बघूया की घरच्या घरी तुम्ही नैसर्गिक रंगाने होळी कसे खेळू शकता आणि तुमच्या त्वचेलाही काही नुकसान होणार नाही. आपल्याच किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या अनेक पदार्थाचा वापर करून तुम्ही रंगपंचमीसाठी रंग तयार करू शकता. तर आपण बघूया नैसर्गिक रंग कसे तयार करू शकतो. नैसर्गिक रंग तयार करण्यासाठी काही निवडक वनस्पतीचा वापर आपण करू. यामध्ये आपण झेंडू, गुलाब, पळस, पालक, बीट, कडुनिंब, मेहंदी, नीलमोहर, बेल, कुंकुफळ, पारिजातक, जांभूळ, गोकर्ण, शेवगा, हळद, नीळ, कढीपत्ता इत्यादी पदार्थाचा आपण वापर करू शकतो. नैसर्गिक रंगाविषयी वारंवार जनजागृती होऊनही अजूनही बाजारात मोठ्या प्रमाणात नैसर्गिक रंग उपलब्ध होत नाही. हे रंग घरीही बनवता येतात. होळी खेळण्यासाठी नैसर्गिक रंगाचा वापर करणे सर्वात उत्तम. आता आपण बघूया जांभळा रंग कसा तयार करता येईल. बीट साल पाण्यात उकळून हा रंग तयार होतो. बीटाचे पाणी हाही एक चांगला ओला रंग आहे. तसेच बघूया आता पिवळा रंग. पिवळा रंग कसा तयार करता येईल. बेलफळाचे साल उकळून 1 भाग हळद, 2 भाग पीठ असे मिश्रण करून हा रंग तयार होतो. पिवळी हळदीची पावडर देखील एक नैसर्गिक सुंदर पिवळा रंग तयार करते. या व्यतिरिक्त अमलतासची वनस्पतीची फुले, बाबळीची फुले, पिवळ्या झेंडूची फुले ही वाळवून बारीक भुकटी तयार केल्यास पिवळा रंग मिळतो. आता कोरडे रंग बनवायचे आहे, त्यासाठी काय भुकटी आहे. पिवळा हर्बल रंग बनवण्यासाठी 200 ग्रॅम अरारोटची भुकटी, 100 ग्रॅम हळद, 50 ग्रॅम पिवळ्या झेंडूची फुले, 20 ग्रॅम संत्र्याच्या साली आणि 20 थेंब निंबाचे तेल असे एकत्रित करून पिवळा हर्बल रंग तयार होतो. आता आपण बघूया लाल रंग कसा तयार करता येईल. लाल रंगासाठी आपल्याला जास्वंद, गुलाब हे पण घेऊ शकतो. तसेच लाल रंग तयार करण्यासाठी रक्तचंदनाचा वापर आपण करता येऊ शकते. रक्तचंदनाच्या खोडाची भुकटी पाण्यात उकळून थंड केल्यावर गडद रंग तयार होतो. आता हे सर्व रंग तयार करताना आरारोटची पावडर आहे ही आपल्याला घ्यावंच लागणार आहे. तसेच नारंगी रंग जो तयार आहे तो कसा तयार करता येईल, म्हणजेच केशरी रंग. बेलफळाचा गर उकळल्यास हा नारंगी रंग तयार होतो. तसेच केशरी रंग तयार करण्यासाठी झेंडूच्या फुलांचाही चांगला एक पर्याय आहे. याशिवाय पळसाच्या फुलांपासून सुद्धा आपल्याला केशरी रंग तयार करता येईल. आता बघूया आपण हिरवा रंग. हिरवा रंग तयार करण्यासाठी कडुनिंबाची पानं, मेहंदीची पूड, गुलमोहराची वाळलेली पानं, पालक, कोथिंबीर, पुदिना याचा आपण उपयोग करू शकतो. तसेच पालकाचा पानाचा लगदा तयार करून सुद्धा आपण आरारोट पावडरमध्ये जर मिसळला तेव्हा हिरवा रंग तयार करता येईल. आता बघूया आपण निळा रंग. निळा रंग तयार करण्यासाठी नीलमोहरापासून निळा रंग तयार होतो. तसेच गोकर्णाची जी फुलं आहे त्या फुलांचा गर करून ती आरारोट पावडरमध्ये जर मिसळली तर आपल्याला निळा रंग मिळतो. गडद रंग जर करायचे असेल तर त्याच्यामध्ये आपण जे फूड कलर आहे त्याचा सुद्धा आपण त्याच्यामध्ये उपयोग करू शकतो.